तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील आढळ बुद्रुक येथे श्री दत्त संघ आडोळ यांच्या वतीने आयोजित एकदिवसीय मैदानी कबड्डी स्पर्धेचा थरार शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संपन्न झाला. गावातील क्रीडा मैदानावर पार पडलेल्या या स्पर्धेत अकोला जिल्ह्यातील नामवंत संघांनी भाग घेतला होता. चुरशीच्या लढती व दणकेबाज रेड्स यामुळे प्रेक्षकांनी स्पर्धेची मनमुराद आनंद लुटला. अंतिम फेरीत शिवशक्ती संघ अकोला यांनी अमर संघ खोलखेड यांचा पराभव करीत विजेतेपद पटकावले. या स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस शिवशक्ती संघ अकोला, द्वितीय अमर संघ कोलखे खोलखेड, तृतीय जय हनुमान संघ बेलखेड, तर चतुर्थ बक्षीस राजू शुभम संघ पातुर्डा या संघाने पटकावले. स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी गावातील मान्यवर, क्रीडाप्रेमी तसेच संघांचे पदाधिकारी उपस्थित होते. विजेते व उपविजेते संघांना रोख रक्कम, चषक व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, आडोळ.